आठवणींची गोधडी आज उलगडूया. गाणी गोष्टी मनामनात गुंफूया. जुने दिवस नव्या गप्पांत रंगवूया. सुखदुःखांच्या क्षणांना पुन्हा जपूया, पुन्हा जपूया. प्रत्येकाच्या मनात आठवणींची एक फिल्म सतत चालू असते. सुखदुःखांच्या, व्यक्तींच्या, वस्तूंच्या कितीतरी आठवणी प्रत्येक जण मनात साठवून ठेवतो. या गणेशोत्सवानिमित्त मकू कुटुंबियांनी केलेल्या या देखाव्यातून मनात दडलेल्या याच आठवणींना उजाळा मिळेल यात तिळमात्र शंका नाही. ऐंशी व नव्वदच्या दशकातल्या या आठवणी, त्यामध्ये शाळेच्या आठवणी असतील, घरातल्या जुन्या तांब्या पितळीच्या भांड्यांच्या व आजीबाईच्या बटव्यातल्या औषधांच्या आठवणी, जातं, उखळ, मुसळ, अडकित्ता, पाटा, वरवंटा अशा कितीतरी गोष्टी आम्ही अनुभवल्या. दिवाळीतही धम्माल असायची. घरी बनवलेला कंदील, आजी, आई व काकूंनी बनवलेला फराळ, ठो ठो आवाज करणारी बंदूक, रोल आणि नागगोळी याशिवाय दिवाळी अपुरीच असायची. दिवाळीत थंडीत शेणाने सारवलेल्या अंगणात उटणं लावून आंघोळ करणं म्हणजे स्वर्गसुखच. लवकर उठून आंघोळ करून पहिला फटाका मी लावणार व दिवसभर तीच शेकी मिरवणार यातील मजा काही औरच. लाखो रुपये खर्च करून देखील अशी मज्जा येणार नाही. आमची आजी सखूबाई जात्यावर दळलेल्या पिठाला जास्त भाव द्यायची. नाचणी वरीची रोटीच तिला जास्त आवडायची. माळणींनी तिच्यासाठी राखून ठेवलेली रामफळं, सीताफळं, बोरे, करवंद, रांजणं, अळू, बोंडांच्या माळा घरी दिसायच्या. जात्याचं काय, म्हातारीला वाटण पण पाट्यावरच लागायचं. मिक्सरच्या चटणीला पाट्यावरची चव नाय अशी ती म्हणायची. अरे या ट्रंकनं तर जुन्या आठवणींचा पिटाराच उलगडलाय. गावाला जाताना एसटीचा प्रवास, गावचं कौलारू घर, अंगण, जुनी पत्र, शाळेचा शर्ट, त्याला लागलेला शाईचा डाग आणि खिशात पेन्सिल या सर्वच आठवणी आपण सर्वांनीच अनुभवल्या. टेलिफोन आणि पत्रांची जागा आता मोबाईलने घेतली. त्यामुळे कधी काळी मित्रमैत्रिणी आणि परिवारासोबत खेळले जाणारे कॅरम, सापशिडी, भोवरा, लगोरी, कवड्या असे बरेचसे खेळ मात्र काळाआड जात आहेत. आता तर सरकारने पत्रपेटीलाच कायमचा रामराम ठोकलाय. असो, पण या आठवणी मात्र कायम सोबत आहे. तेव्हा घर लहान असायची पण माणसांची मनं खूप मोठी असायची आणि म्हणूनच लोक संतुष्ट असायची. घरात सामानांची गर्दी कमी असायची पण मायेची ऊब जास्त जाणवायची. अरे घराबाहेर येणाऱ्या वासुदेवाला वा नंदीबैलाला विसरला नाहीत ना? आजी त्याला रिकाम्या हस्ते कधीच जाऊ द्यायची नाही. घराघरात वाजणारा रेडिओ तर आजही एव्हरग्रीन आहे.
गाणी, मॅचची कॉमेंट्री तर रेडिओवरच ऐकली जायची. नंतर रेडिओला मागे टाकत टी व्हीने बाजी मारली. आता तर मोबाईल व फायर स्टिकच लोकांचं आयुष्य झालंय. रविवारी दूरदर्शनवर रामायण महाभारत बघणं ही पर्वणीच असायची. ते सुख आता नाही. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक आठवते की नाही? चिऊ आणि काऊच्या गोष्टी सांगणारी आजी, रात्रीचे जेवण झाल्यावर सर्व बालगोपाळांना सोबत घेऊन गोष्ट सांगणारा आजोबा, काका, तात्या, अण्णा आजही आमच्या स्मरणात आहेत. हे श्रवणसुख सोनी वा ॲपलच्या एअरफोनमध्ये कदापि नाही. खालूबाजाच्या तालावर वाजत गाजत येणाऱ्या गौरी गणपतीचे आगमन आजही स्मरणात राहते. आजकालच्या डीजेला त्याची कणभरही सर येणार नाही. हे सगळं अनुभवणारी आमची पिढी खरंच खूप भाग्यशाली आहे. या गोधडीत खरंच एक मायेची ऊब असते. आजी, आई, काकूचा प्रेमळपणा, मुलायमता गोधडीतच अनुभवायला मिळतो. या आठवणींची ऊब आजीच्या गोधडीप्रमाणे नेहमीच जाणवत राहील. हृदयस्पर्शी भावना, गमतीदार किस्से, काही हळवे क्षण अशा रंगीबिरंगीत गोधडीत आपले मन गुंफून जाईल. म्हणूनच या गोधडीत विणलेली आठवण कधी तुम्हाला हसवेल तर कधी तुमचे डोळे पाणावेल. या गोधडीत विणलेल्या आठवणी आपल्याला नक्कीच पुन्हा पुन्हा आठवतील. आठवणींची गोधडी आज गुंफुनी, क्षणाक्षणांनी गतस्मृतीत चिंब भिजुनी. आठवणींची गोधडी आज गुंफुनी, क्षणाक्षणांनी गतस्मृतीत चिंब भिजुनी, मनाच्या ओंजळीत ठेवा हे क्षण जपुनी, पुढच्या वर्षी पुन्हा भेटू आपुले जीवन सुंदर करुनी, आपुले जीवन सुंदर करुनी.